पुण्य कमवण्यासाठी राजकीय पुढाऱ्यांची कशी धावपळ सुरू आहे हे मला आपल्या समोर मांडण्याचा प्रयत्न करायचा आहे. आता थोडं राज्यातून एक पाय राज्यात ठेवू आणि दुसरा पाय केंद्रात टाकू. तितकी मोठी तुमची ढांग पडली पाहिजे, दिल्लीपर्यंत तुमचा दुसरा पाय त्या ठिकाणी पोहोचला पाहिजे. देशाचे गृहमंत्री अगोदर गेले, मग गृहमंत्र्यानंतर इतर नेते गेले. शहासाहेब दिल्लीतून प्रयागराजला गेले, कुंभमेळ्यात सहभागी झाले, त्यांनी सुद्धा पापक्षालन केलं. देशाचे नेते आहेत, त्यांना पुण्य मिळालंच पाहिजे, पण त्यांनी जे वाईट काम केलंय ते त्या ठिकाणी गंगेच्या त्या पाण्याने शुद्धता मिळून आता इथून पुढे चांगलं काम करण्याचा त्यांनी संकल्प केला. मग त्यांनी जे जे काही केलंय केंद्राच्या आशीर्वादाने राज्यांना वेगळ्या वेगळ्या मदत करून तिथल्या तिथल्या नेत्यांना जे छळलंय त्या पाण्याची मात्रा काय असेल, पाणी किती टक्के असेल आणि इतर गोष्टी पाण्यामध्ये किती टक्के असतील याचं पण संशोधन झालं पाहिजे ना साहेब. महाकुंभमेळा सुरू आहे. राजकीय नेते, सेलिब्रिटी, सामाजिक कार्यकर्ते आणि सर्वसामान्य जनता साधारणतः 30 ते 40 कोटी लोकांच्या पेक्षा जास्त लोक कुंभमेळ्यामध्ये त्या गंगा स्नान केलं. मला प्रश्न पडला, ज्या राजकीय नेत्यांनी, ज्या अधिकाऱ्यांनी किंवा ज्या वाईट वृत्तीच्या लोकांनी आयुष्यभर वाईटच कामं केली, त्यांनी कितीही वेळा त्या कुंभमेळ्यात डुबकी मारली, काय फरक पडणार आहे? आमच्या राज्याचे मुख्यमंत्री कुंभमेळ्याला गेले प्रयागराजमध्ये, तिथं पाण्यामध्ये डुबकी मारली सहकुटुंब. राज्याचे उपमुख्यमंत्री त्या ठिकाणी कुंभमेळ्यामध्ये गेले, डुबकी मारली, पाप धुतले. देशाचे गृहमंत्री त्या ठिकाणी गेले, डुबकी मारली. आपल्या देशाचे सन्मान्य प्रधानमंत्री कुंभमेळ्याला गेले स्पेशल त्या ठिकाणी. आपल्या देशाचे प्रधानमंत्री कुंभमेळ्याला गेले, डुबकी मारली. मला प्रश्न पडला आणि मला खास करून सर्वसामान्य माणसांबद्दल अजिबात बोलायचं नाही, त्या प्रत्येकाची श्रद्धा आहे म्हणून ते कुंभमेळ्याला जात आहेत. पण कुंभमेळ्याचं पाणी हे तितकं शुद्ध आहे का, राहिलंय का, जे की इतके पाप करणारे लोक तिथं जाऊन बुडल्यानंतर ते पाणी शुद्ध राहील? म्हणजे एखाद्या गोष्टीनं तुमचा हात समजा घाण झाला, तुम्ही एखादं काम करत असाल आणि हात घाण झाला, तो हात धुतल्यानंतर हात स्वच्छ होतो पण ती घाण खाली पडते. आता तोच घाण झालेला हात जर तुम्ही त्याच नदीमध्ये धुतला तर ती सगळी घाण, तुमचा हात स्वच्छ होईल पण घाण कुठे पडेल? त्याच नदीमध्ये. मग मला आता सांगा की ज्या पद्धतीनं या देशा म्हणजे मला एक गोष्ट सांगा, ज्या पद्धतीनं प्रत्येक जण उठतोय, राजकीय नेते फार वाईट असतात ह्या मताचा मी आहे, ते पापी असतात, पाप केलेले असतात, दुसऱ्याला डुबवल्याशिवाय, दुसऱ्याला पायदळी तुडवल्याशिवाय हे मोठे झालेलेच नसतात. एकमेकांची अडवायची, एकमेकांची जिरवायची ही राजकीय पक्षांची फार मोठी रोजगार हमी योजना आहे. आता महाराष्ट्राचं उदाहरण घेऊ, म्हणजे देशाचं सुद्धा उदाहरण घेता येईल. समजा राज्याचे मुख्यमंत्री गेले पाप धुण्यासाठी, आता प्रायश्चित करण्यासाठी कुंभमेळ्याचं स्नान करून हर हर गंगे नमामी गंगे म्हणाले. मुख्यमंत्र्यांवर आपल्या राज्यामध्ये किती आमदारांना पळवल्याची नोंद आहे, किती खासदार पळवल्याची नोंद आहे, किती जणांच्या पाठीमागे ईडी लावल्याची नोंद आहे, किती लोकांना त्यांनी वेगळ्या वेगळ्या गोष्टीसाठी छळल्याची नोंद आहे आणि ती सगळी माणसं परत पक्षामध्ये घेतल्याची नोंद आहे. सरकार एकदा नाही दोनदा पाडलं, एकदा शपथ नाही दोनदा शपथ घेतली, पहाटेची शपथ आणि दुपारची शपथ. आता मला सांगा, इतके सगळे पाप करायचे, परत पुण्याचं कसं काय त्या ठिकाणी समीकरण जुळवायचे? महाराष्ट्रातलं दुसरं उदाहरण, उपमुख्यमंत्री महोदय जे पूर्वी राज्याचे मुख्यमंत्री होते शिंदे साहेब, कसे मुख्यमंत्री झाले? आणि हे पाप आहे, लक्षात घ्या. तुम्ही एखाद्याचं वाईट करणं याला पाप म्हणतात असं लहानपणापासून आईवडिलांनी, आजी आजोबांनी आपल्याला सांगितलेलं आहे. तुम्ही तुमच्याही घरातल्या आजी आजोबाला विचारा की वाईट करणं, पाप करणं म्हणजे काय, तर दुसऱ्याविषयी अत्यंत वाईट पद्धतीनं वागणं. तर मला एक सांगा, शिंदे साहेब सध्या गेलेत कुंभमेळ्यामध्ये, आता 2-4 दिवस आहे, उद्धव ठाकरेंची शिवसेना पळवली, आमदार पळवले, ते फडणवीस साहेबांसोबत त्यांच्या मार्गदर्शनाखाली भाजप सोबत सलगी करून त्यांनी सत्ता स्थापन केली. म्हणजे एखाद्याचं घर फोडलं, पक्ष फोडला, चिन्ह पळवलं, पक्षाचं नाव पळवलं, गावगल्लीतले कार्यकर्ते पळवले, पदाधिकारी पळवले, आमदार खासदार ढिसक्याव सगळेच पळवून नेले, सत्ता स्थापन केली. हे पाप आहे असं गृहीत धरा. तर मला सांगा, आता ह्या सगळ्या गोष्टींनी पहिलं पाप विसरायचं का नवीन पाप करायला आता सुरुवात करायची कुंभमेळ्यामध्ये बुडल्यानंतर? हे वास्तव आहे. हे मी माझ्या मनाचं बोलत नाही किंवा मी माझ्या मनाचं तुम्हाला अजिबात काही सांगत नाही. मला प्रश्न पडलाय की पापक्षालन जाऊन करायचं म्हणजे वाईट प्रवृत्तीचा नाश करायचा, म्हणजे जी वाईट कामं केली ती धुवून टाकायची, चांगल्या कामाला सुरुवात करायची. म्हणजे याचा अर्थ राज्यातली आणि केंद्रातली लोक इथून पुढं चांगलं काम करतील महाराष्ट्रासाठी आणि देशासाठी, अशी अपेक्षा करायला काहीच हरकत नाही, असा माझा समज आहे. मित्रांनो, याच मुद्द्यावर आपल्याला चर्चा करायची आहे. माझं एवढंच म्हणणं आहे, मी कुणाविषयी टीका करणार नाही किंवा करायची माझी इच्छा पण नाही. पुण्य कमवण्यासाठी राजकीय पुढाऱ्यांची कशी धावपळ सुरू आहे हे मला आपल्या समोर मांडण्याचा प्रयत्न करायचा आहे. आता थोडं राज्यातून एक पाय राज्यात ठेवू आणि दुसरा पाय केंद्रात टाकू. तितकी मोठी तुमची ढांग पडली पाहिजे, दिल्लीपर्यंत तुमचा दुसरा पाय त्या ठिकाणी पोहोचला पाहिजे. देशाचे गृहमंत्री अगोदर गेले, मग गृहमंत्र्यानंतर इतर नेते गेले. शहासाहेब दिल्लीतून प्रयागराजला गेले, कुंभमेळ्यात सहभागी झाले, त्यांनी सुद्धा पापक्षालन केलं. देशाचे नेते आहेत, त्यांना पुण्य मिळालंच पाहिजे, पण त्यांनी जे वाईट काम केलंय ते त्या ठिकाणी गंगेच्या त्या पाण्याने शुद्धता मिळून आता इथून पुढे चांगलं काम करण्याचा त्यांनी संकल्प केला. मग त्यांनी जे जे काही केलंय केंद्राच्या आशीर्वादाने राज्यांना वेगळ्या वेगळ्या मदत करून तिथल्या तिथल्या नेत्यांना जे छळलंय ते सुद्धा वाईट कृत्य आहे. आणि त्याच्या अगोदरची त्यांची जी काही त्यांच्यावर गुन्हे दाखल असतील किंवा त्यांनी जे काही केलंय ते सगळं त्याच्यामध्ये आलं. आज तागायत देशाच्या प्रधानमंत्री सुद्धा गेले.
त्यांनी सुद्धा त्या ठिकाणी गंगेमध्ये हर हर गंगे नमामी गंगे केलं. सगळं संपूर्ण देशाने पाहिलं, सगळ्यांचे इव्हेंट पूर्ण झालेले आहेत. आता माझा फक्त साधा सरळ प्रश्न आहे, म्हणून तुम्ही हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा, जास्तीत जास्त शेअर करा आणि आपलं हे लाडकं युट्यूब, फेसबुक सबस्क्राईब करायला, फॉलो करायला विसरू नका. काय सगळ्यात महत्वाचं, आता महाकुंभमेळा संपलेला आहे, काही 2 दिवसामध्ये 4 दिवसामध्ये संपणार आहे. वॉटर पॉल्युशन 1 नंबरला झालेलं आहे. हजारो करोडो लोकांनी सगळ्यांची पाप कुठं टाकली? त्या पाण्यात. म्हणजे देशाच्या प्रधानमंत्री, राष्ट्रपती, गृहमंत्री, राज्याचे मुख्यमंत्री, मग वेगवेगळे पदाधिकारी, सगळ्या पक्षांचे नेते, मग गोरगरिबांना, सर्वसामान्यांना वेगळ्या वेगळ्या योजनांच्या माध्यमातून सगळीकडून लुटून खाऊन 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 जे काही हजारो कोटीचे मालक सगळे नेते झालेले आहेत, ते सगळे कुठे गेले? कुंभमेळ्यात शुद्ध झाले, स्वच्छ झाले. आता त्या वॉटर च ज्यावेळेस आपण परीक्षण करू, पाण्याचं परीक्षण करू, वॉटर पोल्युशनची काय स्थिती असेल? मला तुम्हाला अजून एक उदाहरण सांगायचंय जे नॅचरल आहे. तुम्ही आम्ही आंघोळ जरी करत असाल, अंगावर पाणी पडल्यानंतर काय होतं हे प्रत्येकाला माहिती आहे. आता एवढे हजारो कोटी रुपये लोक, हजारो कोटी लोक ज्यावेळेस कुंभमेळ्यामध्ये गेले, पाण्यात एकदा शिरले की सगळं कार्यक्रम करूनच बाहेर. त्या पाण्याची मात्रा काय असेल, पाणी किती टक्के असेल आणि इतर गोष्टी पाण्यामध्ये किती टक्के असतील, याचं पण संशोधन झालं पाहिजे ना साहेब. म्हणजे दुसऱ्याचे पाप पाण्यामध्ये तरंगतायत आणि मी मग कुंभमेळ्यामध्ये जायचं आणि मी डुबायचं, म्हणजे दुसऱ्याच्या पापाने मी पवित्र होईल का? दुसऱ्याचे पाप त्या पाण्यामध्ये त्या ठिकाणी द्रव स्वरूपात आता निर्माण झालेत, माझं त्या ठिकाणी पुण्य तिथं साध्य होईल का? त्याची घाण माझ्या अंगावर बसेल? बट नॅचरल चर्चा करतोय मी. म्हणजे याचा अर्थ पाणी शुद्ध नसेल, पाणी 100% अशुद्ध असेल. आणि ज्यावेळेस दक्ष पत्रकार, या देशातील खरे पत्रकार, या देशातील खरं सायन्स ज्यावेळेस या पाण्याचं परीक्षण करेल किंवा कुंभमेळ्यातल्या त्या गंगा नदीतल्या पाण्याचं परीक्षणच झालं पाहिजे यासाठी आवाज उठवतील, आणि ज्यावेळेस रिपोर्ट येईल, पाण्याचं टेस्टिंग होईल, 70-80% वर हे सापडेल, लक्षात घ्या. पाण्यामध्ये युरिन शिवाय काही सापडणार नाही. इतकं वास्तव जर त्या कुंभमेळ्यातून असेल तर बऱ्याच जणांनी पॅकेट आणलेत, वेगवेगळे महाराज, बुवा, बापू, वेगवेगळे साधू आणि मग जनता देशाच्या कानाकोपऱ्यातून आलेत, बाहेरून तर आलेच असतील, महाराष्ट्रातून सुद्धा हजारो गेलेत आणि मग तिथून त्यांनी पाणी आणलंय. प्रत्येक महाराजाचं, प्रत्येक नेत्यांचं आणि प्रत्येक व्यक्तीचं त्याच्या त्या पाण्यामध्ये अंश असतील, त्या सगळ्यांची चांगली गुणधर्म सुद्धा असतील, हरकत नाही, पण वाईट गुणधर्म जास्त असतील असा माझा ठाम विश्वास आहे. मग ते पाणी पवित्र असेल का याचा विचार कोण करणार आहे? आणि जर मी सांगितल्याप्रमाणे द्रव पाण्यात सापडली तर त्या पाण्याचं काय पूजन करायचं आणि द्यायचं, घ्या ह्या महाराजाचं, घ्या त्या नेत्याचं, घ्या ह्या पदाधिकाऱ्याचं, घ्या या राज्यातल्या सरकारचं, अशी परिस्थिती आहे. हे सगळं विचार करण्यासारखी गोष्ट आहे. म्हणून मी आपल्या समोर होतो. आपल्याला हा व्हिडिओ आवडला तर जास्तीत जास्त शेअर करा आणि कमेंटमध्ये तुमचं मत.